सुवर्ण मंदिर किंवा गोल्डन टेम्पल हे अमृतसरमधील सर्वात प्रसिद्ध स्मारक आहे.
खूप सुंदर दृश्य आहे.
हे त्याच्या सौंदर्याप्रमाणेच त्याच्या आध्यात्मिक महत्त्वासाठी ओळखले जाते.
अजूनही आम्ही
हरमंदिर साहिब असेही म्हणतात.
ह्या मंदिरामध्ये आहोत.
हे गुरुद्वारा शीख धर्माचे सर्वात पवित्र तीर्थक्षेत्र आणि भारतातील प्रमुख पर्यटन आकर्षक म्हणून उभे आहे.
गोल्डन टेम्पलमध्ये दर्शन घेतलं, दोन माळेवर चढून गेलो. सुंदर आहे. ग्रंथपूजा.
सुवर्ण मंदिर, ज्याला श्री हरमंदर साहिब असेही म्हणतात, हे भारताच्या पंजाब राज्यातील अमृतसर शहरात स्थित एक प्रसिद्ध शीख मंदिर आहे.
ग्रंथ हेच देव.
हे शिखांचे सर्वात पवित्र मंदिर आणि त्यांच्यासाठी एक महत्त्वाचे तीर्थस्थान मानले जाते. हे मंदिर त्याच्या प्रभावी वास्तुकला, समृद्ध इतिहास आणि धार्मिक महत्त्वासाठी ओळखले जाते. सुवर्ण मंदिर 16व्या शतकातील आहे, जेव्हा शीख धर्माचे संस्थापक गुरु नानक यांनी या जागेला भेट दिली होती.
गोल्डन टेम्पल. खूप छान असं हे टेम्पल आहे.
हे मंदिर 16व्या शतकात शिखांचे पाचवे गुरु अर्जुन देव यांनी बांधले होते.
संपूर्ण सोनं आहे, चांदी आहे आतमध्ये दरवाजे.
गेल्या काही वर्षात मंदिराचे अनेक नूतनीकरण आणि जीर्णोद्धार झाले आहेत.
सोन्याचं मंदिर. ग्रंथ साहेब आहेत आतमध्ये.
सध्याची रचना 19व्या शतकाच्या सुरुवातीची आहे.
ग्रंथ हेच देव आहेत. मोठे मोठे, खूप मोठे मोठे ग्रंथ आहेत.
सुवर्ण मंदिराचे बांधकाम भारतातील शीख धर्माच्या इतिहासातील एक महत्त्वाचा अध्याय आहे.
दर्शन केलं आम्ही. तीन माळे वर, तीन माळे आहेत त्याच्यामध्ये.
अठराशे एकावन्न 1581 मध्ये गुरुद्वाराचा पाया घातला गेला.
पहिला, दुसरा आणि सॉरी, दोन माळे आहेत.
1588 मध्ये बांधकाम पूर्ण झाले. 1604 मध्ये शीख धर्माचा प्रमुख धर्मग्रंथ आदी ग्रंथाची एक प्रत शिखांचे पाचवे गुरु अर्जुन यांनी गुरुद्वाराच्या आत ठेवली.
खूप छान आहे. मोठं आहे खूप. भव्य असं हे मंदिर पाहायला आम्ही आलो आहे.
त्यावेळी या जागेला अत सत तीरथ असे म्हणतात. वर्षानुवर्षे मुघल साम्राज्याच्या शासकांनी आणि अफगाणिस्तानातून आलेल्या मुस्लिम सैन्यांनी हे मंदिर अनेकदा नष्ट केले. प्रत्येक वेळी शिखांनी त्यांची पुनर्बांधणी केली. गुरुद्वाराची सध्याची इमारत 18व्या शतकातील आहे. त्याचे बांधकाम सुलतान ए कौम सरदार जस्सा सिंग यांच्या देखरेखीखाली 1764मध्ये सुरू झाले आणि 1776मध्ये पूर्ण झाले.
मध्ये तलाव आहे.
1984मध्ये सुवर्ण मंदिर हे पवित्र मंदिराच्या आवारात लपलेले काही सशस्त्र शीख अतिरेकी आणि भारत सरकार यांच्यातील संघर्षाचा मुद्दा बनले.
नदी आहे, तलावच आहे.
भारताचे तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी भारतीय सैन्याला मंदिरात कूच करून ऑपरेशन ब्लू स्टार करण्याचे आदेश दिले.
गोल्डन टेम्पल.
गोल्डन टेम्पलमधील या लष्करी कारवाईमुळे हजारोहून अधिक लोक मरण पावले.
सुंदर व्ह्यू, छान. हा.
त्यात अतिरेकी नागरिक आणि सैनिक यांचा समावेश होता. त्यामुळे मंदिराचे मोठे नुकसान झाले. पुन्हा एकदा शीख समाजाने एकत्र येऊन मंदिराचा जीर्णोद्धार केला. सुवर्ण मंदिर हे भारताच्या पंजाब राज्याच्या वायव्य भागात अमृतसर शहरात आहे. सुपीक शेतांनी वेढलेले आहे. या प्रदेशाचे हवामान उष्ण आणि थंड हिवाळ्यात अर्ध आहे.
खूप खूप मोठे मोठे मासे आहेत गोल्डन कलरचे.
सुवर्ण मंदिर हे शीख मंदिर वास्तुकलेचे उत्तम उदाहरण आहे.
या गोल्डन टेम्पल जवळ आलेत.
अमृत सरोवर नावाच्या मोठ्या मानवनिर्मित तलावाच्या मध्यभागी बांधलेले आहे. मंदिरात चौकोनी आकाराचे हरमंदिर साहिब आहे. तिथे शिखांचा धर्मग्रंथ गुरुग्रंथ साहिब ठेवला आहे.
आपण आहोत गोल्डन टेम्पलला. पंजाबमध्ये
मंदिर पांढऱ्या संगमरवरी दगडाने बनलेले आहे.
अमृतसर आहे. अमृतसरमध्ये हे गोल्डन टेम्पल आहे.
वास्तविक सोन्याच्या पानांनी झाकलेले आहे. हे त्याला एक विशिष्ट सोनेरी रूप देते. सुवर्ण मंदिर हे अमृतसर किंवा अमृत सरोवर नावाच्या सुंदर.
गोल्डन टेम्पलला पूर्ण गोल्डचं टेम्पल आहे.